दरम्यान धनंजय मुंडे, Manikrao Kokate मागोमाग महायुतीचा आणखी एक मंत्री अडचणीत सापडण्याची शक्यता आणि याचं कारण मुख्यमंत्री फडणवीस यांचे अत्यंत जवळचे मंत्री. दरम्यान शिक्षेच्या स्थगितीवर माणिकराव कोकाटेंच्या मुलीशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
कृषीमंत्री Manikrao Kokate यांना आज अखेर सत्र न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. त्यांची मुलगी माझ्यासोबत आहे सीमंतिनी. सीमंतिनी, काय पहिली प्रतिक्रिया?
अ, मेहरबान कोर्टाने खरं तर आम्हाला फार मोठा दिलासा दिलेला आहे आणि खूप दिवसांची प्रतीक्षा होती, कारण की ते हळूहळू लांबणीवरच जात होतं. मात्र जो कोर्टावरती आणि जो न्यायव्यवस्थेवरती जो विश्वास आमच्यासारख्या सर्वसामान्यांचा होता तोच कायम राहिलेला आहे आणि एक खूप मोठा दिलासा आज आम्हाला अ, न्यायालयाच्या माध्यमातून मिळाला आहे. मी अ, न्यायालयाचे, आमच्या सगळ्या वकिलांचे मनापूर्वक असे आभार मानते.
बरं, पण काय म्हणजे पहिल्यांदाच मंत्रिपद झालं आणि त्यानंतर असं सगळं होणं, किती टेन्शन होतं?
आपण म्हणतो नाही नाही आपण म्हणतो ना, सत्य परेशान हो सकता है पर पराजित नाही. आणि याच भावनेवरती दरवेळेस साहेबही काम करत असतात आणि त्याच्यामुळे त्रास काम करताना होत असतो. चांगलं काम ज्याला जो करतो त्यालाच त्रास होत असतो, त्याच्यामुळे त्या गोष्टी साहजिक आहेत. त्याची
बोलताना थोडं भावनिक वाटतं, आज नेहमी अग्रेसिव्ह वाटणार आहे सीमंतिनी.
जसं तुम्ही म्हटलं तसंच की एवढ्या वर्षानंतर मंत्रिपद मिळालं आणि मग असं होतं तर मग त्याचा आम्हाला नक्की अ, थोडा त्रास होतोच, पण ठीक आहे, अ, या गोष्टीसुद्धा अनुभवातून आपल्याला शिकायला मिळतात आणि आज मोठा आम्हाला रिलीफ मिळाला आहे, त्याचा निश्चितपणे खूप आनंद आहे.
आपण बघत आहोत खरं तर भावनिक या झालेल्या आहेत, मात्र निश्चितच वडिलांना दिलासा मिळाला आहे, त्याबद्दल आनंद आहे, समाधान आहे असं म्हणत न्यायदेवतेचे त्यांनी आभार मानले आहेत. Camera Niki Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.